हॅलो, हाय, कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आज आहे दीप अमावस्या आणि दीप अमावस्याला काय काय करतात हे तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. आणि आज मुलांच्या अंगावरून 7 वेळा भात उतरवायचा आहे आणि ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आज करायची आहे दिव्यांची पूजा. दिव्यांची पूजा करण्यामागचं कारण काय हे सुद्धा मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही पाठवा. आणि चला तर मग तुम्हा सर्वांना आता येणार आहे उद्यापासून श्रावण, तर श्रावणाच्या सगळ्यांना शुभेच्छा. हाय करा तू.
हाय.
अधिराचं झालंय आता ऑप्शन, हो ना? चला मग पुढच्या कामाला लागते. आता करायचा आहे नैवेद्याचा स्वयंपाक आणि त्या नैवेद्याच्या स्वयंपाकमध्ये करणार आहे बाजरीची पापडी, मसाला पापडी आणि
मग मी खाणार आहे.
अच्छा, तू खाणार आहे का? तुला कोणती पापडी आवडते?
तिखट आणि गरम
तिखट आणि गोडमध्ये. तुझा ड्रेस कसा आहे? छान आहे? विचार कर सगळ्यांना.
छान वाले, छान वाले, छान आहे, खूप.
अरे बापरे. Bye bye.
Bye bye.
हे आलेलं होतं ऑनलाईन सीड्सचं पार्सल आणि याच्यामध्ये 20 ह्या सीड्स आहेत, वेगवेगळ्या फुलांच्या ह्या बिया आहेत आणि ह्या आपल्याला आता लावून घ्यायच्या आहेत. पण आता जो आपण कंटेनर तयार केलेले होते छोटे छोटे डबे, त्याला मी कलर मारून आता त्याच्यामध्ये मनी प्लांट ट्रान्सफर करत आहे. हा जो मनी प्लांट होता तो मी पाण्यामध्ये वाढवलेला आहे आणि बऱ्याला रूट्स आलेले आहेत आणि आता हा मी पूर्णतः पूर्ण ट्रान्सफर केलेला आहे आणि तो असा दिसतोय आणि त्याला आता विंडोमध्ये ठेवून दिलेला आहे. त्याची आता ग्रोथ होत राहील कारण त्याला सूर्यप्रकाशही मिळेल आणि पाणीसुद्धा. आज आहे दीप अमावस्या आणि दीप अमावस्या ही प्रत्येकाकडे असते आणि दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या ही दीप अमावस्या म्हणून ओळखली जाते किंवा दिव्यांची अमावस्या म्हणून ओळखली जाते. घरातील सर्व दिव्यांची स्वच्छता करून यथासांग पूजा केली जाते. या पूजेला कणकेच्या दिव्याचा नैवेद्य दाखवून ओवाळून घेतात. आज सगळेजण अमावस्येला मीठ टाकून पूर्ण घराची स्वच्छता केली जाते आणि प्रत्येकजण दीप अमावस्या आपल्या घरी साजरी करतात. दीप अमावस्या म्हणजे आषाढी अमावस्या. या दिवशी दिव्यांचं पूजन केलं जाते. येणाऱ्या श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी होते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. म्हणून चांगल्या वाईट प्रसंगामध्ये दिव्यांना आपली संस्कृतीत विशेष महत्त्व आहे. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नांदावी म्हणून आषाढी महिन्याच्या शेवटच्या दिवशी दिव्यांचं दीपपूजन केलं जातं, अमावस्या साजरी केली जाते. आषाढानंतर श्रावणाला सुरुवात होते. तसेच दीप अमावस्येला कणकेचे दिवे लावावे. दिव्यांच्या अमावस्येनिमित्ताने देवाजवळ विविध प्रकारचे दिवे मांडून त्याची पूजा केली जाते आणि त्या दिवशी कणकेचे दिवे लावण्याची पद्धत आहे. या दिवशी कणकेचे दिवे लावल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते. तसेच अमावस्येला दीपपूजनेसोबत आपल्या घरातील लहान मुलांना औक्षण करावं. त्यामागचं कारण म्हणजे आषाढापासून तर कार्तिक महिन्यापर्यंत प्रत्येक दिवस हा उत्सवासारखा साजरा केला जातो. दिव्यांच्या अमावस्येला लहान मुलांना ओवाळल्यानंतर आपली संस्कृती दिवा, ज्योती, फुलवात, वात यांना फार महत्त्वाचे स्थान आहे. प्राणाला प्राणज्योत म्हणतात. घरातील मुलांना किंवा मुलींना वंशाचे दिवे म्हणतात. दीप म्हणजे प्रकाश. तिथून अंधारालाही काढता पाय घ्यावा लागतो. तिथे तेज असतं तिथे संकटही घाबरतात. असं दिव्यांचं तेज मुलांना मिळावं, शक्ती मिळावी म्हणून त्यांना दीप अमावस्येच्या दिवशी कणकेच्या दिवाने ओवाळायचं असतं. आणि तसेच या दिवशी जर तुम्ही मुलांवरून 7 वेळा भात जर उतरवलात आणि तो पक्ष्यांना दिलात तर नक्कीच तुमच्या मुलांना नजर ही लागणारच नाही. या दिवशी कणकेचा दिवा हा दक्षिण दिशेला ठेवला जातो. या दिशेला यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. किड्या, मुंग्या या रूपानं गोळा होणारे जीव दिव्याचे कण खाऊन तृप्त होतात आणि त्याचं आपल्याला दान केल्याचं महत्त्व प्राप्त होतं. आत्ता माझ्या हातामध्ये आहे हे गोकर्णाच्या बिया आणि ह्या गोकर्णाच्या बिया आता मी या तुळशी वृंदावनमध्ये टाकणार आहे. बघूयात किती दिवसामध्ये ही बी जी आहे त्याला रूट्स येतात. आता तर मी लावून दिलेली आहे एक, कारण माझ्याकडे एक्स्ट्रा 2 होत्या त्या मी आता लावून दिलेल्या आहे. आणि आता बघूयात, कारण आत्ता करायचं आहे स्वयंपाकाची तयारी. सगळं झाल्यानंतर आता करणार आहे नैवेद्याचा स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये केलेला आहे रव्याचा हलवा म्हणजे शिरा. हा छान असा गावरान तुपामध्ये रवा भाजून घेतला, त्याच्यामध्ये टाकलेला आहे दूध. मस्त इकडे Adheera टीव्हीचा आनंद घेत आहे, मोबाईलचा आनंद घेत आहे, कारण आज सुट्टी पण आहे आणि एन्जॉय पण करते आहे. दूध टाकल्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहे आता खोबरा खीस. खोबरा खीस टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये कट केलेले हे तळून घेतलेले मी ड्रायफ्रूट टाकलेले आहे. आणि आता वरतून मस्त साजूक तुपाची धार सोडलेली आहे आणि चवीनुसार वेलची पावडर टाकलेली आहे. आता यावर झाकण ठेवून याला वाफ येऊ दे. तोपर्यंत घेणार आहे मसाला पुरी बनवायला. मसाला पुरी बनवताना त्याच्यामध्ये घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ, कणिक, थोडंसं तांदळाचं पीठ, बेसन, कोथिंबीर भरपूर प्रमाणात घेतलेलं आहे आणि ते हिरवी मिरची, लसण आणि जिरं मिक्सरमधून बारीक करून घेतलं. त्याच्यामध्ये टाकली आहे थोडीशी हळद, मीठ, तीळ आणि कडकडीत मोहन टाकून छान असं भिजवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथीसुद्धा ॲड केलेली आहे आणि हे भिजवून घेणार आहे आता. आणि भिजवून घेतल्यानंतर लगेच लाटायला सुरुवात करणार आहे, कारण याला थोडंसं पाणी सुटतं. आता इथे गुळाचं पाणी केलेलं आहे, ते गाळून घेते. आणि इथे घेतलेलं आहे हे बाजरीचं पीठ, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे थोडेसे तीळ. आणि आमच्या भागात तरी बाजरीची जी पापडी आहे ती आषाढ महिन्यात करत असतात आणि त्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्याला आम्ही आखाड म्हणतो आणि हा जो आखाड आहे हा आषाढ महिन्यात तळला जातो. आणि हे इथे मी केलेले आहे बाजरीच्या पिठाच्या कापण्या आणि ह्या खूप छान झाल्या होत्या आणि तिखटपुरी पण खूप सुंदर झाली होती. तुम्ही नक्की या पद्धतीने करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता ह्या बऱ्यापैकी तळून झालेल्या आहेत आणि तळल्यानंतर ह्या क्रिस्पी होतात, क्रंची लागतात आणि तेलही कमी पितात, म्हणून तुम्ही नक्की करून पहा. आणि पौष्टिक पदार्थ आहे, मुलांनाही खूप आवडतो. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला जरी तुम्ही हे दिलं तर मुलं आवडीने खातील. आता ह्या ज्या तिखटपुरी आहे ह्यासुद्धा मी आता लाटून घेते, तळून घेते आणि तळल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवते. नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर आज आहे सासूबाईंचा वाढदिवस. सगळं आवरल्यानंतर करणार होती केक. आज रविवार आहे आणि यांना सुट्टी आहे म्हणून घरातील बरेचसे कामं पेंटिंग आहे ते करून घेते, कारण की मला प्लांट्स लावायचे आहे म्हणून त्यासाठी मला होल करायचे आहे. ग्रिल मशीनने सगळीकडे मला होल करायचे होते, तिथे होल करून घेतले. होल केल्यानंतर आता मी कसे प्लांट अरेंज करणार आहे तुमच्यासोबत तर नक्कीच दाखवेल. आणि होल करता करता अचानक लक्ष गेलेलं होतं मिरचीच्या रोपाकडे आणि छोटंसं असं फूल आलेलं आहे मिरचीला. आता लवकरच याला छान अशा छोट्या छोट्या मिरच्या येतील आणि हे जी मिरची आहे ते खूप युनिक आहे, गोल ही मिरची आहे. आता चालू झालेला आहे जोरदार मुसळधार पाऊस आणि आता मी करणार आहे केक. इथे मी पार्लेजीचा केक करणार आहे आणि हा एकदम सोपा होतो, कारण आता बराच वेळ झालेला होता, 7 वाजून गेलेले होते आणि आता मला म्हटलं चला इन्स्टंटवाला केक बनवूयात. इथे मी बिस्किटचे 2 पुडे घेतलेले आहेत आणि ते आता मिक्सरच्या जारमधून बारीक करणार आहे, फाईन पेस्ट करणार आहे. जेवढे तुम्ही बारीक कराल तेवढा तो छान होतो आणि एकाच भांड्यामध्ये करणार आहे, जास्त भांडेही भरवणार नाही आहे. 2 बिस्किटच्या पुड्यांना मी 3 चमचे साखर टाकलेली होती आणि इथे आदिराने आदिराच्या आवडीनुसार साखर टाकलेली आहे. तरी पण प्रमाणात हा जो केक आहे तो छान झालेला होता. इथे एक विलायची जी आहे ती अख्खी टाकलेली होती, म्हणजेच मिक्सरमध्ये बारीक होईल, कारण विलायचीच्या फ्लेवरने चव छान येते. आता इथे खूप फाईन पेस्ट झालेली आहे आणि आता याच्यामध्येच मी आता दूध वगैरे सगळं टाकून देणार आहे. आणि इथं केक टिनला तूप लावून आणि कणिक लावून ते ग्रीस केलेलं आहे, जेणेकरून खाली केक चिकटणार नाही. आणि टॅप करून जे पीठ होतं ते खाली काढून घेतलेलं आहे. आता दूध टाकून मिक्सरमध्ये पुन्हा फिरवून घेणार आहे. एकाच भांड्यामध्ये मी सगळी प्रोसेस केलेली आहे की इथे अशी पेस्ट तयार करून घ्यायची, जास्त घट्ट पण नको आणि पातळ पण नको. आणि मग त्याच्यामध्ये टाकायची आहे तुम्हाला इनो. इनो आपल्याला हाफच टाकायची आहे आणि टाकल्यानंतर एकसारख्या दिशेने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, जास्त जोरात नाही, हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे. आणि फिरवल्यानंतर आपल्याला ते केक टिनमध्ये टाकून टॅप करायचं आहे 3 वेळा, जेणेकरून जे बबल्स आहेत ते निघून जातील आणि आपला जो केक आहे तो छान स्पॉन्जी होईल. स्पॉन्जी झाल्यानंतर आपल्याला हा 30 मिनिटासाठी ठेवायचा आहे. तुम्ही अधूनमधून चेक करू शकता. आणि गार्निशसाठी आपल्याला टाकायचे आहे बदाम किंवा काजू. आता इथे मी कढईमध्ये ठेवलेलं आहे मीठ, जाड आणि त्यावर ठेवलेलं आहे केक टीन. आणि आता साधारणतः 30 मिनटानंतर मी आता केक हा बेक करणार आहे आणि 30 मिनटानंतर पाहणार आहे. तर आता आपला जो केक आहे तो छान असा मस्त झालेला आहे. आता इथे मी टाकून पाहत आहे टूथपिक, तर आता आपला केक हा चिटकतही नाही आहे. आता आपला केक हा परफेक्ट असा रेडी झालेला आहे. केक झाल्यानंतर आता याला थोडंसं गार्निश करेल आणि गार्निश केल्यानंतर केक कट करायला घेऊन जाणार आहे. बाजारातून आणलेला आहे भाजीपाला. केक थंड होईपर्यंत सगळा भाजी जो आहे तो निवडून घेतली आणि सगळं रेडी झाल्यानंतर कंटेनरमध्ये भरून ठेवलेला आहे. आपला केक जो आहे तो थंड झालेला आहे आणि थंड झाल्यानंतरच तो आपल्याला पालथा करायचा आहे, जेणेकरून तो अलगद पडतो. तुम्ही बघू शकताय 2 टॅबमध्येच आपला जो केक आहे तो पडलेला आहे आणि एकदम स्पंज असा केक झालेला आहे. केकला आता थोडंसं चेरीने डेकोरेशन करेल आणि कापण्यासाठी केक जो आहे आपला तो रेडी झालेला आहे आणि अशा प्रकारे त्याला डेकोरेशन केलेलं आहे, सिम्पल बट सोबर. आता इथे ऑप्शन वगैरे करून घेईल मी, आदू आणि सगळेजण. मग आजचा कमेंट करून सांगा आणि
छप्पाई करून सांगा. छप्पाई लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. टाटा.